छत्रपती sambhajiraje यांच्याकडून मुंबईमध्ये उपहासात्मक आंदोलन करण्यात आलं. अरबी समुद्रातील शिवस्मारक न झाल्यानं sambhajiraje आक्रमक झालेले आहेत. sambhajiraje आपल्या कार्यकर्त्यांचा ताफा घेऊन पुण्याहून निघालेले होते आणि मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया या परिसरात ते पोहोचलेले होते. त्यानंतर पोलिसांकडून कार्यकर्त्यांना अडवण्यात सुद्धा आलं आणि यावेळी पोलिसांनी आंदोलकांमध्ये झटापट झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. संभाजीराजेंच्या काही कार्यकर्त्यांनी पोलिसांकडून धरपकडही करण्यात आली. तर दडपशाही चालणार नाही असा हल्लाबोल यावेळी संभाजीराजेंनी चढवल्याचं पाहायला मिळत आहे. तसेच राजे पन्नास लोकांसह अरबी समुद्रात उतरलेले होते, त्यांच्याकडून पाहणी सुद्धा केली गेलेली होती. पोलिसांच्या दबावामुळे बोटीवाल्यांनी समुद्रात जाण्यास नकार दिला असा आरोपही संभाजीराजेंकडून सकाळी करण्यात आलेला होता. त्या संदर्भातली आपण हे दृश्य सुद्धा पाहू शकतो. छत्रपती sambhajiraje आपल्या पन्नास कार्यकर्त्यांना घेऊन अरबी समुद्रात बोटीतून निघाले निघालेले होते, त्यावेळचे हे दृश्य आहेत आणि त्यांनी दुर्बिणीच्या सहाय्यानं ज्या ठिकाणी शिवस्मारक होतं त्याची पाहणी केल्याचं पाहायला मिळतंय.
राजकारणात चांगला जर फायदा होत असेल तर चांगली बाब आहे, मग स्मारक उभा राहिलं का नाही हा माझा प्रश्न आहे. तुम्ही म्हणता नाही आता ते पर्यावरणच्या लोकांनी विरोध केला, हे सगळे त्याचे प्रोज अँड कॉन्स, हे पुढे येणाऱ्या अडचणी हे त्यावेळी समजून घ्यायला पाहिजे होते त्यांनी. आता तक्रार करून चालत नाही. मग ते ते घाई गडबडीने त्याला जलपूजन करणं हे चुकीचं होतं. आणि तेही तुम्ही पंतप्रधानांना बोलवताय, मुख्यमंत्र्यांना सुद्धा बोलवणं चुकीचं आहे, पण तुम्ही डायरेक्ट पंतप्रधानांना बोलवताय आणि लोकांना फसवण्याचा प्रकार आहे, लोकांच्या विश्वासावर खेळ करण्याचा प्रयत्न आहे हा. मग सरकारला मला हे सुद्धा सूचित करायचं आहे की तुम्ही साडेतीनशे वर्ष साडेतीनशे राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने तुम्ही साडेचारशे कोटी रुपये गडकोट किल्ल्यांच्या संवर्धन, जतन आणि उत्सवासाठी दिले होते. किती दिले तुम्ही? माझा प्रश्न आहे तुम्हाला, त्याचं उत्तर द्यावं. दुसरा माझा मुद्दा आहे की डीपीसी मधने डीपीसी मधनं तीन टक्के हे गडकोट किल्ल्यांसाठी आणि स्मारकासाठी आम्ही पैसे देतो म्हटले, किती पैसे वापरले गडकोट किल्ल्यांसाठी याचं उत्तर त्यांनी द्यावं. शिवाजी महाराजांचं स्मारक मी दुर्बीणमधनं असं पाहत होतो, कारण का ते डिरेक्शन कुठे आहे हे मला कल्पना होती, बाकीच्यांना नसेल, पण ते दुर्बीणमधनं सुद्धा जवळपास काय ते दिसत नव्हतं. मी हळूच विचारलं, मी त्या बोटवाल्यांची सुद्धा परीक्षा घेतली की आपण तिकडे जाऊ शकतो का, का मला ती लाईन आणि अँगल माहीत होती, पण त्या बोटवाल्यांनी कॅप्टननी सुद्धा सांगितलं की महाराज तिथं जाणं हे बरोबर नाही आणि आम्हाला परवानगी सुद्धा नाही. आणि म्हणून मी सांगितलं व्हेरी गुड, हीच या उत्तराची मी अपेक्षा वाट पाहत होतो.
तर आपण पाहिलं, ज्यावेळी छत्रपती sambhajiraje यांनी अरबी समुद्रात जाऊन शिवस्मारकाची पाहणी केली त्यानंतर त्यांनी हा माध्यमांशी संवाद साधलेला होता. त्यावेळचे हे दृश्य आपण पाहू शकतोय.